महाराष्ट्रात गेल्या काही दिवसांपासून बिबट्याच्या हल्ल्यात अनेक जणांचा मृत्यू झाल्याने नागरिकांमध्ये भीतीचं वातावरण निर्माण झालंय. त्यातच भारतातल्या बिबट्यांची संख्या आता वाढली आहे. तेरा हजार आठशे चौऱ्याहत्तर वरती ही संख्या पोहोचलेली आहे. केंद्रीय पर्यावरण, वने आणि हवामान बदल मंत्री भूपेंद्र यादव यांनी ही माहिती दिलेली आहे. दोन हजार अठरा मध्ये दोन हजार अठरा ते दोन हजार बावीस या चार वर्षाच्या तुलनेत एक पूर्णांक शून्य आठ टक्क्यांनी ही वाढ झाल्याचं समोर आलेलं आहे. देशात सध्या तेरा हजार आठशे चौऱ्याहत्तर बिबटे आहेत. दोन हजार अठरा मध्ये बारा हजार आठशे बावन्न बिबटे देशामध्ये नोंदवले गेले. आतापर्यंत जवळपास एक हजार बिबट्यांची गेल्या चार वर्षात दोन हजार अठरा ते दोन हजार बावीस या चार वर्षांमध्ये एक हजार बिबट्यांची वाढ झालेली आहे. बिबट्यांची सर्वाधिक संख्या मध्य प्रदेशमध्ये नोंदवली गेलेली आहे. मध्य प्रदेशनंतर महाराष्ट्र आणि कर्नाटकचा नंबर आहे. मध्य प्रदेशात तीन हजार नऊशे सात बिबटे आहेत, महाराष्ट्रात एक हजार नऊशे पंच्याऐंशी तर कर्नाटकात एक हजार आठशे एकोणऐंशी बिबट्यांची नोंद झाली आहे. तामिळनाडूत एक हजार सत्तर, छत्तीसगड सातशे बावीस, राजस्थानात सातशे एकवीस बिबटे आहेत. उत्तराखंड सहाशे बावन्न, उत्तर प्रदेश तीनशे एकाहत्तर, तेलंगणामध्ये दोनशे सत्त्याण्णव, बिहारमध्ये शहाऐंशी, झारखंड एकावन्न.